बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शाहुवाडी तालुक्यातील बांबवडे येथे रात्री तर मलकापूर येथे भर दिवसा घरफोडी झाली आहे. या दोन्ही घरफोडीमध्ये सोने चांदीचे दागिन्यासह सुमारे 15 लाखांच्या वर चोरट्यांनी डल्ला मारला आहे. या घटनेमुळे संपूर्ण शाहुवाडी तालुक्यात खळबळ उडाली असून अज्ञात चोरट्यांच्या विरोधात शाहुवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शाहुवाडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मलकापूर येथील पंकज मोहन प्रभावळे यांचे साखरे गल्लीतील घर शुक्रवार दुपारी 3 ते 4 वाजण्याच्या सुमारास कुलूप फोडून सोन्या चांदीचे दागिन्यासह सुमारे 8,50,000 रुपये रोख चोरट्यांनी लंपास केले आहेत. त्याचबरोबर बांबवडे येथील गणेशनगरमध्ये राहणारे संतोष नारायण येरुळकर यांचे शनिवार रात्री बंद असलेले घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी 10 तोळे सोने आणि 50,000 रोकड लांबवली आहे. या घटनेने शाहुवाडी तालुक्यात खळबळ माजली असून दरम्यान पोलिसांनी या दोन्ही घटनांचे CCTV तपासण्यास सुरुवात केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास शाहुवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. लाईव्ह मराठीसाठी शाहुवाडीवरून दशरथ खुटाळे.